नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या राज्यात सिंहस्थ कुंभ मेळाव्याची तयारी सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने राज्य सरकार जोरदार तयारी करताना पाहायला मिळतंय. त्याच अनुषंगाने तपोवन येथील वृक्षतोडीवरून राज्य सरकार आणि त्याचबरोबर विरोधकांमध्ये जोरदार जुंपली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये जर पाहिलं तर पर्यावरण प्रेमी यांनी सुद्धा कुठेतरी तपोवन या ठिकाणावरील वृक्षतोडीला जोरदार विरोध केलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आजचा आपला लाईव्हचा विषयच आहे तपोवनमधील वृक्षतोडीवरून सत्ताधारी, विरोधक आणि पर्यावरण प्रेमींमध्ये जुंपली, नेमकं काय घडतंय? आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, 2027 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा आहे, त्या अनुषंगानं देशभरामधून जगभरामधून साधू महंत या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी येणार आहेत. परंतु त्यासाठी जर तपोवन या ठिकाणी जे तयारी सुरू आहे त्या ठिकाणची जवळपास 1800 वृक्ष तोडली जाणार आहेत असा आरोप विरोधकांकडून केलेला आहे आणि त्याच अनुषंगानं सध्या नाशिककर यांच्यामध्ये मोठी संतापाची लाट आहे आणि त्याचबरोबर सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांमध्ये सध्या जुंपल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय.
निश्चित राजरत्न, 2027ला नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होतोय. दर 12 वर्षांनी कुंभमेळा होत असतो. मुख्य जो कुंभमेळा होतो तो प्रयागराजला संपन्न झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर 2027ला आता सिंहस्थ कुंभमेळा जो आहे तो नाशिकमध्ये संपन्न होताना पाहायला मिळतोय. नाशिकमधल्या कुंभमेळ्याच्या अनुषंगानं तयारी जी आहे ती आत्तापासून सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. मग कुंभमेळा साठीचं जे काही मंडळ आहे ते देखील तयार जे आहे ते करण्यात आलं आणि शेखर सिंह जे पिंपरी चिंचवडचे महापालिका आयुक्त होते त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. कुंभमेळा मंत्री म्हणून, नियोजन मंत्री म्हणून गिरीश महाजन यांच्याकडे जबाबदारी जी आहे ती देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. गिरीश महाजनांनी त्या ठिकाणी बैठका देखील घेतल्याचं पाहायला मिळालं आणि या अनुषंगाने कुंभमेळ्याच्या अनुषंगाने साधू संत महंतांची व्यवस्था कशी करता येईल या अनुषंगाने सरकार ज्यावेळी प्रयत्न करत आहे त्यावेळी तपोवन हे जे तिथला भाग आहे नाशिकमधला, तपोवन हे पौराणिक स्थळ आहे. प्रभू श्रीराम आणि सीतामाई त्या ठिकाणी राहण्यासाठी होत्या असं सांगितलं जातं. ज्यावेळी प्रभू श्रीराम आणि प्रभू श्रीराम ज्यावेळी वनवासामध्ये होते त्यावेळी ते तपोवनामध्ये राहिलेत असं साधारणतः सांगितलं जातं, अशी एक आख्यायिका आहे. आणि त्या ठिकाणी आता साधू संत महंतांसाठी साधुग्राम बांधायचा आहे असं राज्य सरकारने जे आहे ते ठरवलेलं आहे आणि त्यामुळं तपोवनामधली जी काही झाडं आहेत ती झाडं तोडण्याचा प्रस्ताव जो आहे तो देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आणि हा प्रस्ताव आल्यानंतरच तिथे मोठ्या प्रमाणावर विरोध जो आहे तो त्या तिथे होताना आपल्याला पाहायला मिळाला आहे. खरं तर वृक्षतोड एका बाजूला सरकार झाडं लावा म्हणतंय, तिकडे एक पेड माँ के नाम असा उपक्रम जो आहे तो केला जातोय, मात्र दुसऱ्या बाजूला सरकारच वृक्षतोडीला परवानगी देते. यामुळे कुठेतरी नाशिककर आणि पर्यावरण प्रेमी किंवा सजग जे काही तिथले जागरूक नागरिक आहेत या सगळ्यांमध्ये कुठेतरी एक जुंपल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळालं. विरोधकांकडून सुद्धा या अनुषंगाने सरकारच्या निर्णयावर टीका जी आहे ती करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. अभिनेते आणि पर्यावरण प्रेमी सयाजी शिंदे जे आहेत, सह्याद्री देवराईच्या माध्यमातून ज्यांनी मोठ्या प्रमाणावर वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपणाचं काम केलंय, तर सयाजी शिंदे देखील तपोवनमध्ये जाऊन आले.
सयाजी शिंदे.
तपोवनमध्ये गेल्यानंतर त्यांनी एक इथले एक झाड म्हणजे आपल्या आई वडिलांसमान आहे, झाड म्हणजे आपले आई वडील आहेत, त्यामुळे झाड तोडू द्यायचं नाही अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली. साधू आले गेले काही फरक पडत नाही असं थेटपणे सयाजी शिंदेंचा आक्रमक पवित्रा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळालेला होता. आज सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा तपोवनातल्या वृक्षतोडीवरून जी आहे ती कुठेतरी गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका जी आहे ती केल्याचं पाहायला मिळालं. एक मतप्रवाह आहे की झाडं तोडायची नाहीत, मात्र सरकारकडनं असं सांगितलं जातं की जी काही छोटी झाडं आहेत तेवढीच आम्ही झाडं तोडणार आहोत, आम्ही काय सरसकट तिथली झाडं जी आहेत ती तोडणार नाही. काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांना ज्यावेळी याबाबत विचारलं गेलं त्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री म्हटले की 2014-15 पूर्वीचा तपोवनाचा मॅप बघा, गुगल मॅप बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकही झाड जे आहे ते दिसणार नाही. आता जे तपोवनमध्ये झाडं दिसत आहेत ही झाडंच आमच्या सरकारने लावलेली आहेत. ज्यावेळी वन विभागाकडनं वृक्षारोपणाचा उपक्रम घेतलेला होता त्या अनुषंगाने आम्हीच ती झाडं लावलेली आहेत आणि झाडं तोडली जाऊ नयेत याच मताचे आम्ही आहोत. मात्र कुंभमेळ्यासाठी सगळ्या नाशिककरांना विचारात घेऊन त्याबाबतचा निर्णय जो आहे तो घेतला जाईल असं मुख्यमंत्री जे आहेत ते आज काल म्हटल्याचं पाहायला मिळालं. आज लोकसभेमध्ये राजरत्न हा मुद्दा जो आहे तो उपस्थित झाला होता. म्हणजे तपोवनाच्या मुद्द्यावरून लोकसभेमधल्या शून्यकाल अर्थात प्रश्नोत्तराचा जो असतो विषय त्याच्यामध्ये धुळ्याच्या ज्या काँग्रेसच्या खासदार आहेत शोभा बच्चाव यांनी तो प्रश्न जो आहे तो मांडल्याचं पाहायला मिळालं. साधुग्राम इतरत्र हलवा, मात्र झाड जे आहे ते इथलं एकही झाड जे आहे ते तुटता कामा नये अशी भूमिका शोभा बच्चाव यांनी लोकसभेमध्ये मांडल्याचं पाहायला मिळालं. निश्चितच या सगळ्यामुळं कुठेतरी सरकार विरुद्ध विरोधक विरुद्ध पर्यावरण प्रेमी अशीच ही लढाई जी आहे ती होताना पाहायला मिळते.
संकेत, या बाबतीमध्ये अंजली दमानिया यांनी थेटपणे सरकारवरती आरोप केलेला आहे आणि विशेषतः ज्यांच्यावरती सिंहस्थ कुंभमेळ्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे त्या गिरीश महाजन यांच्यावरती सुद्धा त्यांनी टीका केली आहे. सरकारला कुठेतरी अशा पद्धतीने जागा ताब्यात घ्यायच्या आहेत आणि इतरांच्या घशात घालायच्या आहेत असा आरोप त्यांनी केला.
निश्चित राजारत्न या सगळ्यामुळं खरं तर वृक्ष संवर्धनाचा विषय सरकार ज्यावेळी एका बाजूला मांडतं त्यावेळी वृक्षतोडीला सरकारने दिलेली परवानगी या सगळ्यामुळं रोष निश्चितपणे आहे. आणि अंजली दमानिया यांनी थेटपणे याच्यामध्ये उडी घेत नेमक्या त्या जागा कोणाच्या घशात घालायच्या आहेत असं सांगितल्याचं पाहायला मिळालं. अगदी काही वेळापूर्वी करुणा धनंजय मुंडे ज्या आहेत त्या सुद्धा तपोवनामध्ये गेल्याचं पाहायला मिळालं. आणि जर इथलं एक जरी झाड तुटलं गेलं तर त्यांचा जो पक्ष आहे स्वराज्य शक्ती सेना, त्या पक्षाचा एक एक पद, जेवढं झाड तुटेल तेवढे पदाधिकारी आत्महत्या करतील असा थेट इशाराच करुणा मुंडेंनी जो आहे तो दिल्याचा पाहायला मिळाला. मात्र राजरत्न एका बाजूला वृक्षतोडीचा विषय येतोय, तपोवनातले सगळे विषय येत आहेत, दुसऱ्या बाजूला मात्र नितेश राणे जे आहेत आपले मंत्री आहेत मत्स्य विकास आणि बंदरे खात्याचे, त्यांनी तो विषयच पूर्ण फिरवल्याचा पाहायला मिळालं.
मंत्री.
आज नितेश राणे पत्रकार परिषदेत असं म्हटले की तपोवनामधल्या वृक्षतोडीच्या निमित्तानं जागे झालेले पर्यावरणवादी बकरीदच्या दिवशी कुठे जातात असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. अर्थात हा संपूर्ण विषय ज्या विषयाचा परस्परांती काही संबंध नाही ते विषय तिथे त्यांनी एकत्र केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये आता तपोवन आणि नितेश राणेंच्या विधानामुळे विरोधकांच्या हाती मात्र आयतं कोलीत जे आहे ते मिळाल्याचं पाहायला मिळतंय. आणि 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर हा जो हिवाळी अधिवेशनाचा कालावधी असणार आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा हा वृक्षतोडीचा मुद्दा जो आहे, तपोवनातला मुद्दा जो आहे तो गाजताना पाहायला मिळणार आहे.
संकेत, दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड यांनी तर मोठा आरोप केलेला आहे की रातोरात ही झाडच गायब होतील, सरकारचं काही सांगता येत नाही. आरेच्या बाबतीमध्ये अशाच पद्धतीचा प्रकार घडलेला होता. ज्या तपोवनशी कुठेतरी प्रभू श्रीराम यांचं नातं जोडलं जातं त्या ठिकाणी अशा पद्धतीचं कृत्य होणं आणि जवळपास 1800 झाडं कापणं हे योग्य नाही असा थेटपणे त्यांनी सरकारवरती हल्ला केला.
अगदी निश्चित राजरत्न, आरे आणि तपोवन असा दोन विषय जितेंद्र आव्हाड यांनी कनेक्ट केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर मेट्रो शेड आरेमध्ये होणार का कांजूरमार्गमध्ये होणार या विषयावरनं सुद्धा तुला आठवत असेल, महाविकास आघाडीचं सरकार असताना मोठ्या प्रमाणावर ट्विस्ट जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं होतं. भाजप सरकारने त्यावेळी आरेमध्ये कारशेड करायचा निर्णय घेतला, तो महाविकास आघाडी सरकारने कांजूरमार्गमध्ये करायचं ठरवलं. मात्र पुढे ज्यावेळी अभूतपूर्व सत्तानाट्य झालं आणि महायुती सत्तेत आली, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले, त्यावेळी ते कारशेड पुन्हा एकदा आरेमध्ये करण्याचं ठरवलं आणि तो विषय पुन्हा आज जितेंद्र आव्हाड यांनी कनेक्ट करत आरेमधली झाडं जशी तोडली गेली तशीच तपोवनमधली झाडं जी आहेत ती तोडली जातील असं सांगताना सरकार पाहायला मिळालं. या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर आज तिथले जे नाशिकमधले पर्यावरण प्रेमी आहेत हे सगळे एकवटल्याचं पाहायला मिळालं आणि त्यांनी थेट झाडांच्या मधोमधच योगाभ्यास केल्याचं पाहायला मिळालं आणि इथलं एकही झाड आम्ही तोडू देणार नाही असा संदेश जो आहे तो या सगळ्यांनी एकत्र येत दिल्याचं पाहायला मिळालंय.
नक्की संकेत, या बाबतीमध्ये पर्यावरण प्रेमी सुद्धा पुढे आल्याचं पाहायला मिळतंय. वृक्षतोड करू नका अशा थेटपणे पर्यावरण प्रेमी सुद्धा कुठेतरी संदेश देताना पाहायला मिळतंय.
निश्चित पर्यावरण प्रेमी प्रत्येक जणच हे सांगताना आपल्याला पाहायला मिळतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये वृक्षतोड जी आहे ती होता कामा नये. काल सयाजी शिंदेच्या भूमिकेला अजित पवारांनी सुद्धा पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळालं की पर्यावरण समतोल राखणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि सयाजी शिंदे हे पर्यावरण हिताची भूमिका घेत आहेत, त्यामुळे या बाबतीत सामोपचारानं तोडगा काढला जाईल असं अजित पवार म्हटल्याचं पाहायला मिळालं.
पाठिंबा दिला.
2027ला कुंभमेळा होतोय, जवळपास एक वर्ष अख्खं सरकारच्या हातामध्ये आहे तयारीसाठी.
तयारीसाठी आहे.
त्यामुळं तिथला जो साधुग्राम आहे, म्हणजे या अगोदर ज्यावेळी नाशिकमध्ये कुंभमेळे झाले त्यावेळी तिथले साधुग्राम जो आहे तो टेम्पररी असायचा, म्हणजे त्या कुंभमेळ्याच्या कालावधीपुरता असायचा. तसं काही सरकारला करता येईल का, या अनुषंगाने सुद्धा सरकार दरबारी चर्चा होणं जे आहे ते गरजेचं आहे. आणि निश्चित पद्धतीने वृक्षतोड होता कामा नये हे प्रत्येकाचं मत आहे. या सगळ्यांचा विचार करून तपोवनबाबत निर्णय जो आहे तो सरकारनं सामोपचाराने घेणं गरजेचं आहे.
निश्चितपणे संकेत, वृक्षतोडीवरून सरकार आणि विरोधक त्याचबरोबर पर्यावरण प्रेमी आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणी आता राज्य सरकार कोणती भूमिका घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.